हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. तर मार्गशीर्ष हा नववा महिना आहे आणि आपल्या हिंदू धर्मात बारा महिने हे प्रत्येक देवांना समर्पित असतात. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा तितकंच महत्व आहे. तर मार्गशीर्ष हा महिना अत्यंत पवित्र महिना मानला जातो. दोन डिसेंबर पासून हा मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. तर मार्गशीर्ष महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मी व्रत सुद्धा केलं जातं आणि हे व्रताचं पालन केल्यामुळे भक्तांना देवी लक्ष्मीची कृपा आणि यासोबतच ऐश्वर, यश आणि सुख समृद्धी प्राप्त होते. तर या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत करून भक्तिभावाने महालक्ष्मीची पूजा केल्यामुळे घरावर कधीही गरिबीची सावलीही पडत नाही आणि त्या घरावर, त्या घरातल्या व्यक्तींवर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांचा अखंड आशीर्वाद असतो. तर मार्गशीर्ष गुरुवारचे महत्व जे आहे तर ते आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणं आणि समाधान ठेवणं हे महत्वाचं मानलं जातं. स्वतः महालक्ष्मीने भद्रश्रवा राजाच्या कथेतून आपल्याला हे सांगितलं आहे की जे महालक्ष्मीच्या व्रताचं पुस्तक आहे त्याची कथा आहे, तर त्या कथेतून आपल्याला हा उपदेश जो आहे तर तो केलेला आहे आणि म्हणून या कथेचं पठण मार्गशीर्ष गुरुवारी केलं जातं. त्याचप्रमाणे महालक्ष्मी मंत्राचा जप करून मनोभावे पूजन करण्याचा हा दिवस मानला जातो. उद्या बारा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. या दिवशी सुद्धा आपल्याला भक्तिभावाने व्रत करून महालक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अकरा लवंगांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या बारा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे, तर या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे.
पण जर या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म असेल, घरात सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. म्हणून जर तुम्हाला अशी अडचण असेल तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी केला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. तर या दिवशी हा उपाय केल्यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि संपत्तीची कमतरता भासत नाही. त्याचप्रमाणे व्यक्तीला सर्व कामात यश, सन्मान आणि वैभव प्राप्त होतं. जर आपल्या घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, घरात आलेला पैसा हा टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरात भरपूर पैसा येतो पण आलेला पैसा घरातनं निघून जातो, म्हणजेच आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्याला वाढत जातात. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या संपत्तीमध्ये वाढ जी आहे तर ती होत नाही, संपत्ती ही कमी कमी होत जाते. त्यामुळे आपल्याला आर्थिक अडचणी येत असतात आणि कर्ज घ्यावं लागतं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असेल, घरामध्ये आजारपण असेल तर कोणतंही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी हा एक उपाय अवश्य करा. तर हा उपाय केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही स्नान करणार आहात तर त्यावेळेला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडंसं दही टाकायचं आहे आणि स्नान करायचं आहे. जेव्हा आपण अशा वस्तू टाकून स्नान करतो तेव्हा आपल्या कुंडलीतला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो आणि आपल्याला काही जर दोष लागलेले असतील, काही नकारात्मकता असेल तर ते पण नष्ट होतात. त्यामुळे आपण जी काही सेवा उपाय करतो तर त्याचं आपल्याला निश्चित फळ हे प्राप्त होत असतं. आंघोळ करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. अखंड फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. तुटलेल्या फुटलेल्या खराब झालेल्या लवंगा घेऊ नका. अखंड अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी. अकरा लवंगा या एका वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. एक लवंग उजव्या हातामध्ये धरायचे आहे आणि एक वेळेला तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते महालक्ष्मीच्या व्रताची जी कथा आहे म्हणजे कथेचे जे पुस्तक आहे तर त्या पुस्तकाचे महालक्ष्मी अष्टकम दिलेला आहे, तर तिथे तुम्हाला पाहून हे म्हणायचं आहे आणि एक लवंग तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. यानंतर दुसरी लवंग पुन्हा तुम्हाला तुमच्या उजव्यामध्ये हातामध्ये घ्यायची आहे. एक वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि यानंतर दुसरी लवंग तुम्हाला अर्पण करायची आहे. तर असं तुम्हाला अकरा लवंगा अकरा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणून तुम्हाला महालक्ष्मी देवीला अर्पण करायचं आहे, म्हणजेच माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. आता या लवंगा अर्पण करत असताना सर्व लवंगा एकाच वेळेला हातात घेऊ नका. एकाच लवंगावरती अकरा वेळेला महालक्ष्मी अष्टकमची सेवा करू नका. सांगितल्याप्रमाणे एक एक लवंग घेऊन महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि अर्पण करायचे आहे. कारण प्रत्येक लवंगाला स्वतःचा असा एक मान जो आहे तर तो आपल्याला द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला या सेवेचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं.
आता लवंग अर्पण करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी, घरातील गरिबी दरिद्री ही निघून जावी अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर अकरा लवंग ज्या आहेत तर त्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत आणि घरातल्या सदस्य तुमच्या जे असतील तर सर्वांनी एक एक लवंग खाऊन घ्यायचे आहे किंवा तुम्ही त्या चहामध्ये सुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला शक्य नसेल तर त्या तुम्ही पूजेमध्ये ज्या आहेत तर त्या पुन्हा वापरू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला अकरा लवंगांचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. लवंग आपण मसाल्यामध्ये वापरत असतो, जेवणाची चव वाढवण्यासाठी लवंगाचा वापर हा केला जातो. पण ज्योतिषशास्त्रामध्ये आपण जर लवंगाच्या संबंधित काही उपाय जर केले तर आपल्या अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीचा मार्ग हा खुला होत असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.